एमबीए अभ्यासक्रमाची परीक्षा तळसंदे इथल्या कॉलेजमध्ये घेण्यात येते. त्यामुळे विद्यार्थ्यांची गैरसोय होत असल्यानं ही परीक्षा Kolhapur शहरातील महाविद्यालयांमध्ये घ्यावी अशी मागणी युवक विद्यार्थी पालक प्रवेश हक्क समितीनं केली आहे. याबद्दलचं निवेदन शिवाजी विद्यापीठाचे कुलसचिव डॉक्टर व्ही. एन. शिंदे यांना देण्यात आलं. शिवाजी विद्यापीठाअंतर्गत सध्या एमबीए अभ्यासक्रमाची परीक्षा सुरू आहे. ही परीक्षा तळसंदेमधील कॉलेजमध्ये सुरू आहे. Kolhapur शहरातून या कॉलेजपर्यंतचं अंतर 35 ते 40 किलोमीटर आहे. मुळात तळसंदेपर्यंत जाण्यासाठी थेट बसची सुविधा नाही. त्यामुळे विद्यार्थ्यांना परीक्षेला जाण्यासाठी दुचाकी किंवा खाजगी वाहनांचा आधार घ्यावा लागतोय. एमबीए सारखी महत्त्वाची परीक्षा Kolhapur शहरातील महाविद्यालयामध्ये का घेतली जात नाही, असा प्रश्न अनेक विद्यार्थ्यांनी उपस्थित केलाय. त्यामुळं युवक विद्यार्थी पालक प्रवेश हक्क संरक्षण संघटनेनं शिवाजी विद्यापीठाचे कुलसचिव डॉक्टर व्ही. एन. शिंदे यांची भेट घेऊन निवेदन दिलं. यावेळी संघटनेचे सचिव फिरोज सरगूर, अविनाश माने, राजेंद्र घोरपडे, श्रीनिवास ब्रह्मपुरे, गौरव पोवार, सोहम पवार, वहीद खान, असिफ सरकवास उपस्थित होते.